नाही तर तुम्ही काय करायचं, अशा प्रकारचा रस्सा बनवून बघा, खूप छान होतो आणि झंझट पण नसते तळण्याची. तर ओले बोंबील करताना कधी कधी तुटतात, तेही झंझट तुम्हाला राहणार नाही. अशा प्रकारे हिरवा बोंबीलचा रस्सा तुम्ही करून पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करते. त्याआधी मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, इकडे हळद आहे, अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा, सोबतच कोकम आहेत, तीन ते चार पानं कढीपत्ता हाताने तोडून घेतलेला आहे, दोन चमचे तेल आहे छोटं. आणि हे बघा, इथे मी कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं, आलं फार कमी घेतलेलं आहे, लसूण सहा ते सात पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इकडे मीठ आहे. आता बोंबील बघा घेताना ताजे कसे ओळखायचे तर ते मी तुम्हाला सांगते. असे पांढरे शुभ्र दिसले पाहिजे हे बघा, आणि ह्याला अजिबात उग्र वास ये आला नाही ना तर समजायचं की मच्छी ताजी आहे. आणि दुसरं म्हणजे अजून एक प्रकारे आपण ओळखू शकतो, मच्छीचं जे तोंड असतं ना ते लालसर असलं पाहिजे, एकदम लाल, तर तेव्हा ओळखायचं की ही मच्छी ताजी आहे म्हणून. तर चला रेसिपीला सुरुवात करते. इथे मी कढई घेतलेली आहे, हे सर्व बोंबील यामध्ये घालून घेणार, सोबतच हे वाटण, हिरवं वाटण सर्व घालून घ्यायचं, सोबतच कांदा, कढीपत्ता आणि कोकम आहेत. कोकम मी दोन तीनच घेतलेत कारण बोंबील कमी आहेत त्यामुळे जास्त आंबट होईल ना त्यामुळे. हळद पाव चमचापेक्षा थोडंसं जास्त, तेल, तेल पण बघा दोनच चमचे आहे, पूर्ण घालून घ्यायचं असं, चवीनुसार मीठ. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं. एकदम झटपट होते, खायला पण टेस्टी, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं हे खायला. आता हे असंच असंच्या असं गॅसवर ठेवून द्यायचं. हे बघा, बोंबील असे पसरवून घ्यायचे आणि लगेचच हात धुवून घ्यायचा, नाहीतर तिखट तिखट आहे ना त्यामुळे काय होईल, हात जळेल, नंतर हाताला आग होईल. तर चला गॅसकडे जाऊया आपण. हे बघा, कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता इथे गॅस मी पेटवून घेणार. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि कव्हर करून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आता हे गॅस बारीक करून घ्यायचा, पुन्हा झाकण ठेवायचं आणि यामध्ये अजिबात चमचा घालायचा नाही. चमचा घातला तर काय होईल माहिती आहे, सगळे बोंबील तुटून जातील, स्मॅश होतील. तर त्यामुळे चमचा अजिबात घालायचा नाही. असं एक दोन ते तीन मिनटं ठेवा. दोन ते तीन मिनटानंतर पुन्हा पाहूया आपली रेसिपी. तीन मिनिटं झाली आहेत, बघून घेऊया आपला रस्सा. हे बघा, व्यवस्थित झालेला आणि पाणी पण सुटलेलं आहे बोंबीलला. आता यामध्ये जे आपण वाटण केलं होतं त्याचं मिक्सरला लागलेलं एक्स्ट्रा आहे ना, ते पाणी टाकून मी काढून घेतलेलं, तेच पाणी मी यामध्ये घालणार. आणि अजून दोन ते तीन मिनटं मी फक्त शिजवणार. असं हलवायचं जर असेल ना तर असं हलवा आहे बघा, चमचा अजिबात घालू नका. अजून दोन ते तीन मिनटं मी ठेवणार. चला आपला रेसिपी बघूया झाली की नाही. हा, हे बघा झाली. आता गॅस मी बंद करून घेते. आहे ना एकदम सोपी रेसिपी, नाही कोणताही मसाला नाही, एक्स्ट्राचे मसाले घालाय घालायची गरज नाही आणि एकदम टेस्टी आणि एकदम चवदार हिरवा बो ओल्या बोंबीलचा रस्सा आपला तयार आहे. तुम्ही पण बनवा आणि असे छोटे बोंबील असतील तर ते खूप चवीला लागतात, तर तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. माझे माझी ही रेसिपी आणि माझा केलेला हा प्रयत्न आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तोपर्यंत बाय.